शेतकऱ्यांच्या जमिनीला भाव न मिळावा या गैरहेतून प्रशासनाची दिशाभूल केली जात असताना राष्ट्रीय महामार्ग 222 व सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये बाधित झालेल्या मौजे केडगाव, निंबळक, बोल्हेगाव, नालेगाव, नेप्ती, सोनेवाडी, पिंपळगाव, माळवी, धनगरवाडी, मांजरसुंबा व कापूरवाडी येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी सर्व गावातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. नगर तालुक्यातील मौजे केडगाव, निंबळक, बोल्हेगाव, नालेगाव, नेप्ती, सोनेवाडी, पिंपळगाव, माळवी, धनगरवाडी, मांजरसुंबा आणि कापूरवाडी येथील शेतकऱ्यांचं राष्ट्रीय महामार्ग 222 व सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये जमिनी गेल्या आहेत. शेतकऱ्यांचे जमिनीचे वाढीव नुकसान भरपाईचे दावे दाखल करून 6 वर्ष झाली असून अद्यापही शेतकऱ्यांना त्यांचा निकाल देऊन लाभ मिळालेला नाहीये. सदर दावे शेतकऱ्यांनी AMS consultants यांच्याकडे दिले असून शेतकऱ्यांची त्यांच्याबाबत कुठलीही शंका नाहीये. कन्सल्टन्सकडून कशाचीही मागणी करण्यात आलेली नसून शेतकऱ्यांनी देखील त्यांना काही दिलेले नाही. सदर प्रकरणी काही विघ्नसंतोषी प्रवृत्तीच्या लोकांनी शेतकरी वर्गाला मदत करणाऱ्या AMS consultants यांची बदनामी करण्याचे षडयंत्र बनवले असून ते त्यांना टार्गेट करत आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्यांची बदनामी केली जात असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि रोष पसरला असल्याचं शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
काही संघटनेच्या मार्फत काही संघटना विनाकारण शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामध्ये आज निंबळक आसन, निप्ती आसन, आरणगाव आसन, नालेगाव आसन, केडगाव आसन, सुरत चेन्नई बायपास या सर्वांच्या गावाच्या वतीने आणि सर्व आमच्या ज्यांच्या ज्यांच्या बायपासमध्ये ज्या जागा गेलेल्या आहेत त्यांनी आज आम्ही सर्वांनी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं की ज्या शेतकऱ्यांना ज्या कवडी मोलामध्ये ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या योग्य भाव देण्यात यावं आणि शेतकऱ्यांना विनाकारण वेठीस धरू नये. आणि जो आज 6 वर्ष झाले तर बिना म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांना मोबदला मिळाला नाही आणि शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
6 वर्ष झाले आज पण.
आम्हाला आज आश्वासन कलेक्टर साहेबांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुमचा एक 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये तुमचा निर्णय जो तुमचा जो NHIचा जो रेट ठरलेला आहे, गव्हर्नमेंटचा जो रेट ठरलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला योग्य आम्ही भाव देण्यात येऊ.
इथे जमलेल्या माझ्या सर्व शेतकऱ्यांसाठी मी इथं उभा आहे. या शेतकऱ्यांवरती आज फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. कलेक्टर साहेबांकडे आम्ही लवादामध्ये 2019मध्ये प्रकरण दाखल केलेले आहेत. तर त्यासाठी साहेबांनी वेळोवेळी आम्ही त्याची दखल घेऊन साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे. तर यामध्ये काही लोक आज प्रकरण शेवटी निकालानिशी असताना शेतकऱ्यांच्या ताटामध्ये कुठेतरी एक चांगला सोन्याचा घास पडत असताना काही जे लोक आहेत, वकील लोक असतील किंवा बाकी मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, पण काही लोक असतील तर त्या लोकांनी कृपा करून विनंती आहे त्यांना की आमच्या ताटामध्ये माती कालू नये.
चालू नये. आम्ही या संदर्भात सगळे शेतकरी आज इथं कुणी नेता नाही आमचा, किंवा आम्ही कधीही कोणालाही कुठल्या वकिलाला पैसे दिलेले नाहीत, कोणाला नोटऱ्या दिलेल्या नाहीत, कोणाला चेकही दिलेले नाही आहेत. याच्या संदर्भात आम्ही आज साहेबांना भेटलेलो आहोत. या संदर्भात साहेबांना मिसगाईड केलं जाते, प्रशासनाला मिसगाईड केलं जाते. त्याच्यानंतर काही NHIचे अधिकारी हाताशी धरून याच्यामध्ये काहीतरी फसवणूक करण्याचा प्रयत्न गोरगरीब शेतकऱ्यांचा आज होतो आहे, तो कृपा करून होऊ नये. याच्याशी सर्व शेतकरी आज जागृत आहेत. या ठिकाणी सर्व शेतकरी जागृत झालेले आहेत. कुठेही असेल, नेप्ती असेल, निंबळक असेल, केडगाव असेल, 11 गाव आहेत. सुरत चेन्नईचेही शेतकरी आमच्यासोबत सगळे आहेत. आणि हे आमचे जे काही वकील आहेत, लिगल ॲडव्हायझर पाचे सर यांचे आणि आबू सर, हे जे काम बघतात याच्यामध्ये कुठेही कुठलाही आमचा कुठेही त्यांना विरोध नाही आणि कोणीही विरोध करण्याचा प्रयत्न करू नये, ही आमची सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती आहे. आज साहेबांना आम्ही त्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी त्याची दखल घ्यावी आणि आमच्यावर कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची आम्हाला शाश्वती द्यावी, हीच आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे. आणि साहेबांनी आम्हाला शब्द पण दिला आहे की कुठल्याही शेतकऱ्यावर, गोरगरीब शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी साहेबांनी स्वीकारलेली आहे. या ठिकाणी मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की निंबळक, नेप्ती आणि नालेगाव हे प्रकरण 8 सप्टेंबर 2023 रोजी साहेबांनी क्लोज केलेले असून हे निकालासाठी 8 सप्टेंबर 2024च्या आतमध्ये याचा निकाल होत असून राहिलेले जे काही गाव आहेत यांच्याही हिअरिंग्स फायनल झालेले आहेत. त्याच्यामध्ये साहेबांनी आमची सर्व विनंती केडगावकरांच्या वतीने म्हणा, आरंगाववाल्यांच्या वतीने म्हणा, नेप्तीच्या वतीने म्हणा, सगळ्यांना आम्ही साहेबांना आज विनंती करतो की साहेब आमचाही निवाडा लवकरात लवकर मार्गी लावावा, तर आमच्यावरही अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी.
सर्व नेप्ती, निंबळक, बायपासचे केडगाव सर्व गावातील शेतकरी बंधू, आणि हे शेतकरी बंधू नुसते आता शेतकरी मनुष्य नाही वाटत, बाधित शेतकरी बंधू झालेले आहेत, कर्जबाजारी झालेले आहेत. अनेक लोकांना त्यांच्या पहिले छोट्या जागा होत्या त्या अजून छोट्या झाल्यात, त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता अशी परिस्थिती आहे की लोक आत्महत्या करायला चाललेली आहेत, शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये 6-6 वर्ष जर लवादामध्ये जर निकाल नाही झाले तर आम्ही गोरगरीब शेतकऱ्यांनी कुठं जावं? आता आम्ही नेप्ती गावात आहोत, आमचं रोड चौफुल्यावर आमची जमीन आहे आणि मला अवघ्या 60 रुपयांनी मिळाले पैसे. 60 रुपये आणि 20 रुपये हा काय भाव नाही, पान गुटखा बी येत नाही त्या पैशामध्ये. या भावामध्ये यांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत. तर कलेक्टर साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे कोणत्या शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, त्याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भाऊसाहेब कदम. माझी सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये जमीन संपादित झालेली आहे. आज या गोष्टीला 3 वर्ष झालेत. आज कुठल्याही प्रकारचा आम्हाला मोबदला नाही. शासनाच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यात आणि यामध्ये आम्हाला नुकसान भरपाई अतिशय तुटपुंजी भेटूनसुद्धा आज आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे तर NHI आणि काही संघटना मिळून आमच्या वकिलांना आणि आम्हाला शेतकऱ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर यांना माझं तुमच्या माध्यमातून खुलं आव्हान आहे, यांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही विषयामध्ये हस्तक्षेप करू नये. शेतकरी आधीच खूप अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्यांना मुलींचे लग्न,
कर्ज.
कर्ज, शिक्षण, खूप काही गोष्टी आहेत आणि आता शेतकऱ्यांना कुठं मोबदला भेटायची वेळ आली तर आज हे NHIवाले संघटनेला घेऊन आम्हा शेतकऱ्यांचा सर्व निवाड्याचा विध्वंस करू पाहत आहेत. तर त्यांनी शेतकऱ्यांना या गोष्टीमध्ये कुठलाही त्रास देऊ नये, एवढं माझं त्यांना सांगणं आहे. धन्यवाद.
ओके.